शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकाची सेंद्रिय शेती आपल्याला करता येऊ शकते का? हो शेतकरी मित्र, आपल्याला ऊसाची सेंद्रिय शेती अतिशय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. ह्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने शेतकऱ्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजेत आणि आपल्याला सेंद्रिय शेती कमी खर्चामध्ये जर करायची असेल तर नेमकं कोणत्या पद्धतीने ह्याच्यामध्ये काम करावं लागतं आहे, काही मुद्दे आहेत मित्र. ह्याच्यामध्ये ज्यावेळी आपण रासायनिक खतांच्या व्यवस्थापनामधला भाग आपण जमिनीमध्ये वापरून वापरून आपली जमीन ही थोडीशी नापीक होण्याकडं त्याचा कल मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि ह्याच्यातून काही मार्ग काढायचा असेल आणि आपल्याला त्यामध्ये सेंद्रिय शेती जर करायची असेल, सेंद्रिय शेती करत असतेवेळी आपल्याकडं काही बेसिक कन्सेप्ट किंवा बेसिक टेक्निकल नॉलेज आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. खरोखर मी सेंद्रिय शेती करणार आहे आणि सेंद्रिय शेती करून माझी फक्त जमीन आपल्याला सुस्थितीमध्ये राखायची आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जीवाणू असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काय ब बुरशी असतील, ज्या आपल्याला आवश्यक बुरशी असतात त्यासुद्धा आपल्याला वाढवला वाढवता आल्या पाहिजेत. आणि जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे नेमॅटोड्स असतात, नेमॅटोड्स म्हणजे अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड्ससारखे नेमॅटोड्स आपल्या जमिनीमध्ये त्याचं संवर्धन केलं पाहिजेत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या कन्सेप्ट आपल्याला जमिनीमध्ये वापराव्या लागतात. आणि त्याचबरोबर ज्या आवश्यक फंगस असतात, मग ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, बॅसिलस असेल, मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, व्हर्टिसिलियम असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे फंगससुद्धा म्हणजे जे बुरशी आपल्याला पिकाच्या संवर्धनासाठी किंवा चांगलं उत्पादन येण्यासाठी अशा प्रकारच्या बुरशीसुद्धा आपल्याला आवश्यक असतात. म्हणजेच आपली जमीन पूर्ण सगळी ही मायक्रो ऑर्गॅनिझम्स युक्त असली पाहिजेत किंवा त्या पद्धतीची डेव्हलपमेंट आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता आली पाहिजेत. ह्याच्यासाठी सेंद्रिय शेतीची कन्सेप्ट आपल्याला जर भविष्यामध्ये डेव्हलप करायची असेल किंवा त्याचं एक तंत्रशुद्ध नॉलेज आपल्याला जर घ्यायचं असेल तर ऊस पिकाची सेंद्रिय शेती आपल्याला योग्य पद्धतीनं किंवा टेक्निकल पद्धतीनं जर करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला नेमके कोणकोणत्या पद्धतीचे प्रॅक्टिसेस करावे लागतात किंवा कोणकोणत्या पद्धतीचं तंत्रज्ञान घेऊन ह्या ऊस पिकामध्ये उतरावं लागते किंवा ऊस पिकाच्या ह्या सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. ह्याच्यावर ह्याच्यावर ह्याच विषयावरती आजचा हा आपला एप एपिसोड असणार आहे. तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण नांगरट करताय, मशागत करताय, रोटावेटर मारताय, त्यामध्ये पाचटाचं व्यवस्थापन करताय, ह्याच्यासाठी ज्याही प्रकारच्या आपल्याला कन्सेप्ट राबवायच्या असतात त्या नेमक्या कशा पद्धतीनं राबवल्या पाहिजेत. तर नांगरट करत असतेवेळी आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं असेल, आता अलीकडं बैलाची नांगरट ही कमी झालेली आहे आणि आपल्याला ट्रॅक्टरवरती मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावं लागतं आहे, तर त्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरची मशागत असेल ही केलीच पाहिजेत.
उभी आडवी नांगरट असेल, बऱ्याच ठिकाणी झिरो कल्टिवेशन मेथड अप्लाय करायला सांगतात, पण झिरो कल्टिवेशन मेथडमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या गोष्टी शक्य होत नाहीत की त्याच्यामध्ये प्लांटेशन असेल, रिप्लांटेशन असेल किंवा कांडी लागण असेल, रोप लागण असेल, ह्या फॅकल्टी त्याच्यामध्ये वापरता येत नाहीत किंवा त्याचं नियोजन आपल्याला योग्य पद्धतीनं जमत नाही. तर ह्याच्यासाठी थोडंसं कल्टिवेशन आपल्याला नांगरटीच्या स्वरूपामध्ये अशाच पद्धतीनं करावं लागतं आहे. मग ह्याच्यामध्ये सरी आपल्याला किती फुटाची असावी लागते. सेंद्रिय शेती करत असतेवेळी आपल्याला साडेचार फूट पाच फुटाचीच सरीचं नियोजन करावं लागतं आहे, तरच आपल्याला उत्पादकता ही चांगल्या पद्धतीनं गाठता येऊ शकते किंवा चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करता येऊ शकतं आहे. आणि ह्याच्यामध्ये कांडी लागण केली, आपल्याला काहीतरी बेसिक त्यामध्ये खतांचा जो डोस असतो आहे तो नेमका कोणत्या पद्धतीचा वापरला पाहिजे. सेंद्रिय शेती करायची आहे पण त्याच्यामध्ये आपण अजूनपर्यंत रासायनिक खतांचा वापर हा बेसल डोसच्या फॉर्ममध्ये वापरत होतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सेंद्रिय शेती करायची आहे तर सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला रासायनिक खतांचा डोस न वापरता मला काहीतरी जैविक ज्या काही निविष्ट आहेत, मग त्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, ॲझोस्पाय एस पी असेल, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील, ह्या गोष्टींच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागतं आहे. आणि ह्याचं एक संवर्धन आपल्या जमिनीमध्ये झालं पाहिजे किंवा वेगवेगळ्या प्रकारची खनिजे आपल्या जमिनीमध्ये असतात, मग ती कॅल्शियम कार्बोनेटच्या स्वरूपामध्ये असतील किंवा बेसाल्ट खनिजाच्या स्वरूपामध्ये असतील किंवा जी आपण लॅटरॅटिक सॉईल म्हणतो आहे त्या स्वरूपामध्ये खनिजे असतील, ह्या ख खनिजांचं आपल्या जमिनीमध्ये खनिजीकरण करणारी ही बायोफर्टिलायझर असतात. आणि बायोफर्टिलायझरची संख्या आपल्या जमिनीमध्ये जर मोठ्या प्रमाणात असेल तरच आपल्या ह्या खनिजांचं खनिजीकरण मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला बेसल डोसच्या फॉर्ममध्ये नेमके सेंद्रिय खतं काय टाकावी लागतात. मार्केटमध्ये ह्या खतांची भरमार आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात हे तयार करून शेतकऱ्यांना हे वापरा, ते वापरा, ते वापरा बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे. पण आपल्याकडचं जे कंटेंट असतात किंवा सेंद्रिय स्वरूपामध्ये जी घटक असतात, मग त्याच्यामध्ये शेणखत शेतकऱ्यांच्याकडे उपलब्ध असतं आहे, गांडूळ खत उपलब्ध असतं आहे, लेंडी खत असेल किंवा कंपोस्ट खत असेल, ह्या सुविधा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असतात. काही ठिकाणी कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत असतात आणि फक्त आपण जीवाणूच सोडतोय, एखादी स्लरीच सोडतोय, अशा पद्धतीनं काम करून ह्याच्यामध्ये अजिबात तुम्हाला उत्पादन चांगल्या पद्धतीचं भेटत नाही. काही संशोधनं ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. ठराविक अन्नद्रव्याची उपलब्धता ही ठराविक घटक टाकूनच उपलब्ध करता येते. सेंद्रिय स्वरूपामध्ये फक्त मी ही स्लरी वापरतोय, मी ती स्लरी वापरतोय, मी हे टाकतोय, मी ते टाकतोय, ह्याच्यापेक्षा मला टेक्निकल पद्धतीनं काम करायचं आहे. मला माझ्या जमिनीमधला जो फॉस्फरस आहे तो मोठ्या प्रमाणात उपलब्ध करायचा आहे. मग त्याच्यासाठी मला सेंद्रिय खतं जर मोठ्या प्रमाणात वापरता येत असतील तरच त्याच्यावरती तुम्हाला फॉस्फरस हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असतो आहे. खतं जर कमी टाकत असाल तर तुम्हाला रॉक फॉस्फेटसारखा जो काय घटक असतो आहे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये रॉक फॉस्फेट मिळतं आहे, ते तुम्ही जर मोठ्या प्रमाणात जर वापर केला तर तुमच्या जमिनीमध्ये फॉस्फरस मोठ्या प्रमाणात रिलीज करण्यासाठी फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हा वापर करावा लागतो आहे. <clears throat> त्याचबरोबर पोटॅश, आपल्याला पोटॅशची मात्रा आपल्या पिकाला उपलब्ध जर करून द्यायची असेल तर जे पी डी एम पोटॅश मिळतं आहे, पोटॅशियम डिराइव्ड फ्रॉम मोलेसिस, हा एक ऑर्गॅनिक घटक मिळतो आहे. ह्याच्यामध्ये जे कारखान्यामध्ये व्हाईट ॲश असते, जी आपण पांढरी राख म्हणतो आहे, ह्या पांढऱ्या राखेमध्ये जे पोटॅश असतं ते मोठ्या प्रमाणात पिकाला जर उपलब्ध करायचं असेल, हा पी डी एम पोटॅशसुद्धा तुम्हाला वापरता येऊ शकतो आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये घरामध्ये जी पांढरी राख मिळते किंवा कारखान्यामधली जी पांढरी राख असते ती जवळपास एक ते दीड टन किंवा एक ते दोन टनाच्या आसपास तुमच्या प्लॉटमध्ये जर वापर केला तर तुमच्या जमिनीमध्ये पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ह्या कंटेंटचा जर वापर केला तर हे पोटॅश तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे. म्हणजे सेंद्रिय स्वरूपामध्ये जर आपण घटक मोठ्या प्रमाणात वापरले किंवा जे व्हाईट ॲश म्हणतो आहे किंवा रॉक फॉस्फेट, रॉक फॉस्फेटपासून आपण डी ए पी बनवतो आहे, रॉक फॉस्फेटपासून आपण दहा सव्वीस सव्वीस बनवतो आहे, पण मूळचा हा खनिज स्वरूपामधला रॉक फॉस्फेट असल्यामुळं त्याचं खनिजीकरण आपल्या जमिनीमध्ये फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियानंच करावं लागतं आहे. आणि अशा पद्धतीचा कंटेंट आपण सेंद्रिय शेतीमध्ये जर वापर करत असाल तरच हे घटक तुम्हाला उपलब्ध करून तुमच्या जमिनीमध्ये फॉस्फेट फॉस्फेटयुक्त जी फर्टिल फर्टिलायझर आहेत ती मोठ्या प्रमाणात पिकाला तुमच्या उपलब्ध होत असतात. म्हणजेच स्फुरदाचं विघटन करणारे जे जीवाणू असतात त्याचा वापर हा मोठ्या प्रमाणात करावाच लागतोय, तरच तुमच्या जमिनीमध्ये हे जे खनिज स्वरूपामध्ये आपण टाकत असतोय, आपण व्हाईट ॲश टाकली पोटॅश उपलब्ध करण्यासाठी, रॉक फॉस्फेट टाकलं हे तुमच्या जमिनीमध्ये फॉस्फरस उपलब्ध करण्यासाठी. आता माझ्या पिकाला नायट्रोजन पाहिजे आहे, माझ्या पिकाला नायट्रोजन पाहिजे आहे, तर नायट्रोजनसाठी शेतकरी काय करू शकतोय? शेतकरी मित्र, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे की वातावरणामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे आणि वनस्पतीला हाच नायट्रोजन तुम्ही मोठ्या प्रमाणात उपलब्धसुद्धा करून देऊ शकताय. मग ह्याच्यासाठी नेमकं काय करावं लागतं आहे? तर शेतकरी मित्र, आपण ऊस पिकाचं जर नियोजन करत असाल, ॲसिटोबॅक्टरसारखा एकमेव अशा पद्धतीचा बायोफर्टिलायझर आहे, जीवाणूखत आहे, आपण स्प्रेच्या स्वरूपामध्ये वर्षभराच्या शेड्यूलमध्ये दोन ते तीन वेळेला ह्याचं ॲप्लिकेशन जर दिलं, ॲसिटोबॅक्टरसारखा घटक तुम्ही फवारणीसाठी सुद्धा वापर करू शकताय आणि हवेतला जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र असतो तो हा पर्णरंध्राच्या माध्यमातून हा जीवाणू त्या वनस्पतीमध्ये एंटर करतोय, प्रवेश करतोय आणि प्रवेश केल्याच्या नंतर हा त्या वनस्पतीमध्ये तुमचं ज्या दिवशी तुम्ही फवारणी करताय त्या दिवशी तो वनस्पतीमध्ये एंटर करतोय आणि तुमचं पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत त्या वनस्पतीमध्ये हा बॅक्टेरिया काम करत असतोय. म्हणजे निसर्गामध्ये प्रचंड मोठ्या अशा पद्धतीची ताकद आहे आणि ती ताकद तुमच्या वनस्पतीमध्ये जनरेट होत असते, तयार होत असते. त्याच्यासाठी तुम्हाला ॲसिटोबॅक्टरसारखा जो बायोफर्टिलायझर आहे त्याचा वापर तुम्ही जर मोठ्या प्रमाणात केला, वर्षभराच्या शेड्यूलमध्ये दोन ते तीन वेळेला हे ॲप्लिकेशन तुम्ही फॉलिअर स्प्रेच्या माध्यमातून जर वनस्पतीवरती, ऊस ह्या वनस्पतीवरती, त्याचा उपयोग दुसऱ्या कुठल्याही वनस्पतीवरती होत नाही मित्र. त्याचा वापर फक्त ऊस पिकावरतीच करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही वनस्पतीवरती त्याचा वापर करू नका. तर हे दोन ते तीन वेळेला ॲप्लिकेशन दिल्याच्यानंतर तुमच्या जमिनीतून जो नत्र तुम्हाला लागत असतोय तो पंचवीस टक्के कमी करून जरी दिला तरीसुद्धा त्याच्यावरती त्याचा चांगल्या पद्धतीने परिणाम दिसतोय आणि हवेतला अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र ते अपटेक करते आणि वनस्पतीमध्येच तो पुरवठा त्याचा करून दिला जातोय आणि त्या पद्धतीने त्या पिकाची वाढसुद्धा तुम्हाला एकसारखी किंवा सातत्यानं चांगल्या पद्धतीने होताना दिसत असते. त्याचबरोबर आपण जमिनीमध्ये सुद्धा आपण काय करायचं, आदल्या दिवशी पाणी द्यायचं. सेंद्रिय शेती करत असतेवेळी ऊस पिकाचं प्लांटेशन केलेलं आहे, मी रोप लागण केलेलं आहे किंवा कांडी लागण केलेलं आहे, ह्याचं जर्मिनेशन झाल्याच्यानंतर काय करायचं, तर जर्मिनेशन झाल्याच्यानंतर आपण आळवण्या, ज्याला आपण ड्रिंचिंग म्हणतोय, हे ड्रिंचिंग जर आपल्याला करायचं असेल तर त्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टरसुद्धा आपण जमिनीमध्ये देऊ शकतोय. त्याचबरोबर आपण ॲझोटोबॅक्टर आणि ॲझोस्पिरिलियम हे तीन प्रकारचे बायोफर्टिलायझर अशा पद्धतीचे आहेत. हे जमिनीमध्ये ह्याची आळवणी जर केली तर हे जमिनीतून जो नत्र असतोय, जमिनीमध्ये जो नत्र असतोय तो सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकाला उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये हे जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. तुम्ही ह्याची एक वेळा जर ड्रिंचिंग केली तर हे कमीत कमी वर्षभर तुमच्या जमिनीमध्ये सातत्यानं काम करणारी, ही अविरत काम करणारी किंवा नैसर्गिक पद्धतीनं काम करणारी आपल्या जमिनीमध्ये सिस्टीम ही जनरेट करू शकतो आहे. म्हणजे ॲझ ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, ॲसिटोबॅक्टर, ॲझोस्पाय एस पी अशा प्रकारचे जे बायोफर्टिलायझर आहेत, जीवाणू खतं आहेत, ह्या निविष्ठा आपण जमिनीमध्ये ड्रिंचिंगच्या स्वरूपामध्ये, आळवणीच्या स्वरूपामध्ये त्याचा जर वापर योग्य पद्धतीने केला तर शंभर टक्के शेतकरी मित्र आपल्या जमिनीमध्ये नत्र मोठ्या प्रमाणात पिकाला उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये हे काम होत असतं आहे. आणि ह्याचा वापरसुद्धा तुम्ही सेंद्रिय शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने करू शकताय. आणि त्याचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर टनेजमध्ये कन्व्हर्ट करणारी प्रोसिजर आपल्या जमिनीमध्ये ही तयार होत असते. म्हणजे ह्या जीवाणू खतांचा वापर आपल्याला योग्य पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये केला तर जमिनीमध्ये हे जीवाणू मोठ्या प्रमाणात जनरेट होत असतात, तयार होत असतात. ह्यांच्या कॉलनीज ज्या असतात ह्या मोठ्या प्रमाणात तयार होत असतात. आणि ह्याच्यासाठी आपल्याला बेसल डोसच्या फॉर्ममध्ये जो आपण खतांचा कंटेंट देतो आहे, मग त्यामध्ये तुम्ही शेणखत वापरू शकताय, ग्रीन हार्वेस्टसारखा असेल हे खत वापरू शकताय, वेगवेगळ्या प्रकारच्या अखाद्य पेंडीयुक्त मटेरियलचं एकत्रीकरण केलेले सुद्धा घटक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होत असते. त्याचा वापरसुद्धा एक दोन ते तीन क्विंटलच्या आसपास तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करणं खूप गरजेचं असतं आहे. कारण ह्याच्यातूनच आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य ही मोठ्या प्रमाणात त्या पिकाला मिळत असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला zinc mobilising, ferrous mobilising, silicon mobilising अशा प्रकारचे घटकसुद्धा आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वापर करावा लागतो आहे. आणि ही जी काय सिस्टीम आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुढच्या बऱ्याचशा एपिसोडमधून मी सेंद्रिय शेती शेतकऱ्यांनी ऊसाची कशी करावी ह्या संदर्भामध्ये काही टेक्निकल माहिती देत जाणार आहे. त्याचा वापर योग्य पद्धतीने जर केला तर तुमचं उत्पादन तिथंसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढू शकतं आहे. आणि जमीन जी आपली आहे नापीककडे चाललेली आहे, नापीक होत चाललेली आहे किंवा जी क्षारपड बनत चाललेली आहे त्याच्यामध्ये सुधारणा करायची असेल किंवा ती योग्य मार्गावरती आणायची असेल तर शंभर टक्के आपल्याला ह्या ठिकाणीसुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन ह्या आपल्या M S Guru sugarcane farming आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सातत्यानं हे तुम्हाला मार्गदर्शन करत जाणार आहे. आणि त्याचा एक भाग आपल्याला जर व्हायचा असेल, आपल्याला हे टेक्निकल नॉलेज सेंद्रिय शेतीमधलं जर आपल्याला पाहिजे असेल तर माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्रांनो अजिबात विसरू नका. धन्यवाद.